या मांजराचे तर मध्येच कल्लय आहे. घे जेवण तू पटापट, मठाला घास घे रावणावानी.
रावणा.
<laughs> इकडं आमचा रोशन आहे, त्याला कालच चपला आणल्या आहे ना, तशा आवडल्या का तुला? हा, तर त्यांना नेऊन घालायचं तर आता मी जेवण करेल तुम्हाला. ते दे मला जेवाय मग काय. हा मित्रांनो, निखिल आणि रोशन ashram शाळेत आहे. शाळेला संक्रांतीला सुट्ट्या होत्या, मग आणलं होतं त्यांना 2-3 दिवस घरी. आज नेऊन घालायचं आहे, त्यांची तयारी झाली, आवरलं आहे. आता जायचं आहे त्यांना शाळेत सोडायला. मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि हा आमचा निखिल आहे, तर त्याला पण शाळेत नेऊन घालायचा आहे मित्रांनो. तर ते ashram शाळेत आहे. संक्रांतीनिमित्त त्यांना पण घरी आणलं होतं ना, त्याच्यामुळे आता त्यांना पण नेऊन घालायचं आहे. चला घ्या आवरून मग निघल्या. चला आता आवरायचं आहे त्यांचं. इकडं स्वयंपाक चालू आहे बायकोचा. रोशन इकडं जेवत आहेत. झालं का जेवण बाळा? नाही. इकडं काय चालू स्वयंपाक? काय बनवलं आज स्पेशल? हां
काय नाही पेशंट.
चला मित्रांनो, आता पोरांना शाळेत जायचं आहे. ashram शाळेत आहे. हा रोशन पण आहे आणि निखिल पण आहे. त्यांना आता स्वयंपाक करून द्यायचा आहे. तिकडं गेल्यावर काय ते 1 महिना 2 महिना येतच नाही ना, त्याच्यामुळं मग त्यांना आता आवरून द्यायचं आहे. सक्राती सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना आणलं घरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने तर त्यांना नेऊन घालायचं. तर आता मी जेवण करेल तुम्हाला. ते दे मला जेवाय मग काय. हां, काय भजे काढायचा काय? हां, मस्त बाकी चालू आहे स्वयंपाक इथं. तिळगुळ आहे रे कालचा उरेल ना, काल तिळगुळ वाटला बराच, आता आहे उरेल तसा, ते खायला लागत बरं. कसं काय आहे तिळगुळ मित्रांनो, तुम्ही काल तिळगुळ खाला का नाही काय माहीत. आम्ही तर खाला, वाटला बरेच जणांना. मग निखिल काय साळत न्यायची पुढे तुला? साळत वाटतात तिळगुळ तुमच्या? हां, तुलाच माहीत नाही का?
पाहिजे.
<laughs> पहिलेलाच आहे हा रोशन, त्याला पण ashram शाळेतच घातला आहे ना, त्याच्यामुळं तो राहत नव्हता, पण काय आता सवय लागली त्याला, नाही तर तो काचा हा इथं जेवतो. पहिलीलाच आहे हा, पाचवीला आहे निखिल. तोच कपडे धुतो ह्या रोशनचे तिथं ashram शाळेत.
पुढे घे.
कपडे बिपडे भरपूर काम राहतं ashram शाळेत. पोरं असले म्हणजे मग जे मोठा असतो त्यालाच सगळं करावं लागतं ना, त्याच्यामुळे बारकाचं सगळं निखिल आहे तोच कपडे बिपडे धुतो ना. इकडं आमचा रोशन आहे, त्याला कालच चपला आणल्या आहे. या चांगलं आहे बाळा, चपला चांगल्या ना?
हम्म.
हां बरं घाल, कसं काय येत्याक नाही तुला काय.
हम्म.
हे आमचं मांजर इकडं आहे, कालच चपला आणल्या आहे. त्या दिवशी वासाळीला गेलो तेव्हा घ्यायच्या होत्या, पण मग तिकडे घेतल्या ना. मग काल अकोल्याला गेलो चपला आणाय, निखिलला पण घेतल्या आहे. बरं घालून उभा रे कसं काय. चांगल्या चपला आहे ना तशा, आवडल्या का तुला? हां आवडल्या ना? मित्रांनो बायको इकडे जेवत आहे, आवर लवकर तुझा, पटापट जेव ना, इकडे पोरण टाइम झालाय. इकडे रोशन निखिल आवरून बसला आहे. निखिल काय करीत, वळखावून करीत काय चपला साळत पोराच चपला चोरता काय. या मांजराचे तर मध्येच कल्लय आहे. हा इकडं आता रोशनच्या चपला त्याच्यावर नखपालीस आहे, त्यांना काहीतरी वळखावून करून ठेवायचं आहे काय. घे जेवण तू पटापट, मठाला घास घे रावणावानी.
रावणा.
<laughs> अजून तुझा लयच पसार आहे. तर मित्रांनो निखिल आणि रोशनचा आता आवरलेला आहे आणि आता आपल्याला त्यांना नेऊन घालायचं आहे मित्रांनो. चला आवरला ना तुमचा? चालेल आता कपडे बिपडे सगळे भरले आहे ना पिशवीत. चला आता मग नाही काय खड्ड्यातून सायकल बाहेर काढायची.
मित्रांनो, आता ढळलो आहे निखिल आणि रोशन त्यांना ashram शाळेत सोडण्यासाठी. आता इथून सुरुवात केली आहे. सकाळचे जवळपास 10:30 वाजले आहे. त्यांना पण टाईम झाला आहे सोडायला जायला, त्याच्यामुळं मग त्यांना म्हणलं आता जाऊ सोडायला, बायको पण येणार आहे. तर चला आज त्यांना शाळेत सोडून येतो मित्रांनो. आम्ही चौघ जण चाललो आहे आता या पोरांना सोडायला. आता पोरं तर धरून आम्ही चौघ आहे, तर आम्ही बायकोन आम्ही चाललो आहे. निखिल मध्ये बसला आहे, बायको मागं बसले आहे, रोशन पुढं बसला आहे. चाललो आहे मित्रांनो. आता पोरं तिकडं शाळेत म्हणजे त्यांना सोडायच लागत ना मित्रांनो, ashram शाळेत नेऊन घालायचं आहे मित्रांनो. चला बघा कंटिन्यू. मित्रांनो, आता जे काय निखिल रोशन आहे तर त्यांच्या शाळेत आलो आहे. इथं हॉस्टेल आहे त्यांचं आणि मस्त आता त्यांना इथं सोडून द्यायला लागेल हॉस्टेलमध्ये. इकडे शाळा आहे त्यांची. मित्रांनो, चला आता निखिल आणि रोशन त्यांना पोस्ट करूया आतमध्ये.
चला मित्रांनो, आता हॉस्टेलमध्ये सोडूया. त्या कपडे बिपडे सगळं घेतलं आहे आणि बघू शकताय त्यांचं हॉस्टेल आहे. आतमध्ये तर अंधारच आहे काय. त्यांचे खाटा बिटा मस्त. तर इथंच राहणार ते. हा तर रोशन इथं कपडे वाळत घालायचे. आता ठेवू दे त्यांना, तर बसून घे एक परीचा. इकडं निखिलची पेटी, त्याचं साहित्य आणि त्या पुस्तका, दुसरं पोरं आहे. काय ठेवायचं त्याच्यात? इकडं त्याची इकडं जागा आहे. दोन मजली खाट आहे, खालच्याच मजल्यावर आहे ते. मित्रांनो, त्यांना इथं सोडलं आहे. आता त्यांचं आवरून देऊया. काय चमचा काय ठेवला इकडं बस. अय रोशन इथं बस. आवर पटापटा, मोर सरक ना का. आता इथं रोशन इथंच राहणार आहे. त्यांना आता इथं हॉस्टेल या शाळेमध्ये, ashram शाळेत. चपला बिपला मस्त ठेवा, बासू नको. हा झटकून काढ ना, मस्त झटकून काढायचं दररोज. दररोज अशा झटकून काढायचा झोपायच्या आधी. हा तू व्यवस्थित मजा, तू पटापटा.
चला चल ना तू, मग आता तू पाहिजे ना. हा मग तू पाहिजे ना. जाय आता तू. हा मित्रांनो, अशा पद्धतीने आता इथं शाळेमध्ये मुलांना सोडलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही रिटर्न. चला बघा आता कंटिन्यू व्हिडिओ. काही माहीत किती मोठा झाला आहे. मित्रांनो, आता निखिल आणि रोशन त्यांना तिकडं शाळेवर सोडलं आहे त्यांच्या हॉस्टेलला, आणि शाळेत पण आज शाळा होती ना, त्याच्यामुळे त्या ashram मध्ये तिकडं शाळेत आहे. तर त्यांना सोडून आम्ही चाललो आहे संगमनेरला. आता बायकोला काय खरेदी करायची आहे, काय तिला घ्यायचं आहे काय माहीत. तेव्हा मग आता चाललो आहे संगमनेरला. बघा तुम्ही हा कंटिन्यू व्हिडिओ. मित्रांनो, आता संगमनेरच्या पुलावर आलो आहे. इकडे बघू शकता ही प्रवरा नदी आहे, तिकडून पण बारीक पूल आहे आणि हा मोठा संगमनेर पुणे नाशिक हायवेचा असलेला हा संगमनेरचा पूल आहे मित्रांनो. आता संगमनेरच्या जवळ आलेलोच आहे, त्याच्यामुळे काय मित्रांनो आपण इथे आता खरेदी केलीच आहे. तर हे कपडे बिपडे घेतले आहे. चला आता जाऊया घरी. तर अशा पद्धतीने संगमनेरला थोडे कपडे बिपडे घ्यायचे होते, त्याच्यामुळं आलतो. चला आता झाला आहे कपडे घेऊन पण मित्रांनो, आता निघावंच लागेल. आता जवळपास 1:15 वाजला आहे ना, त्याच्यामुळं बराच टाईम झालेला आहे. संगमनेरमध्ये वेगवेगळे दुकानं. तर संगमनेर म्हटलं तर एक मोठी बाजारपेठच आली, त्याच्यामुळे इथं खूपच दुकानं आहे मित्रांनो. मित्रांनो, संगमनेरवरून आम्ही डायरेक्ट घरी आलो, कारण काम पण होतं बरंचसं, त्यामुळे मग धावपळ करत करीत लवकर आलो आणि व्हिडिओ पण काढायला जमलं नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आता जवळपास रात्रीचे 8:30 वाजले आहे आणि आज निखिल आणि रोशन त्यांना पण तिकडं ashram शाळेत सोडलं, त्याच्यामुळे 2-4 दिवस त्यांना सुट्ट्या होत्या, मग आणलं होतं संक्रांतीला घरी. आज काय घरात पण एकदम सुना सुना वाटत. 2-4 दिवस पोरांची गडबड आणि त्याच्यामुळं मग एकदम भारी वाटत. पण आज पोरं पण शाळेत गेले, त्याच्यामुळं आम्ही काय दोघंच घरी आहे. चालू आहे, बायको स्वयंपाक करते. तर मित्रांनो, कसं वाटला आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट पुढील व्हिडिओला पण करत राहा. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.